नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर हे पण गीत मला गेल्या वर्षीच सटीच्या महिन्यातच असं सुचलेलं आहे, ते पण आता त्याच्याबरोबर सापडलेलं आहे, म्हणून तुमच्यासमोर ते गाणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत ऐका, आनंद घेत राहा. ह्या गीताचं नाव आहे असं कसं देवा तुझं याड लागलं. असं कसं देवा तुझं याड लागलं, असं कसं देवा तुझं याड लागलं, तुझ्या नावानं करते मी चांग भलं, तुझ्या नावानं करते मी चांग भलं. नऊ खंडी मेंढर तुझं दाही दिशा पांगलं, नऊ खंडी मेंढर तुझं दाही दिशा पांगलं, तळी उचलून मी तुझा भंडारा उधळील, तळी उचलून मी तुझा भंडारा उधळील. असं कसं देवा तुझं याड लागलं, असं कसं देवा तुझं याड लागलं. फिरशी गावोगावी डोंगरी बिराड मांडलं, फिरशी गावोगावी डोंगरी बिराड मांडलं, गावातली भक्त तुझ्या दर्शनाला आलं, गावातली भक्त तुझ्या दर्शनाला आलं. असं कसं देवा तुझं याड लागलं, असं कसं देवा तुझं याड लागलं. भोळ्या भावळ्या भक्ताला सांभाळीलं, भोळ्या भावळ्या भक्ताला सांभाळीलं, जो नडला त्याला शिक्षा घडविलं, जो नडला त्याला शिक्षा घडविलं. असं कसं देवा तुझं याड लागलं, असं कसं देवा तुझं याड लागलं. होता अवतार महादेवाचा माणूस जन्मलं, होता अवतार महादेवाचा माणूस जन्मलं, या अवतारी तू देवा सतीला दूर सारलं. या अवतारी देवा तू सतीला दूर सारलं. असं कसं देवा तुझं याड लागलं. असं कसं देवा तुझं याड लागलं. तुझ्या नावानं करते मी चांग भलं. तुझ्या नावानं करते मी चांग भलं. असं कसं देवा तुझं याड लागलं. असं कसं देवा तुझं याड लागलं. येळकोट येळकोट जय मल्हार. तर ही माझं गीत शेवटपर्यंत ऐका, ऐकत राहा, आनंद घेत राहा. पुन्हा पुन्हा नवनवीन गीत भजन ऐकण्यासाठी, कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलवर येत राहा. धन्यवाद.